सन्माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे सचिव विनायकजी रावसाहेब, सोलापूर दक्षिण आणि अक्कलकोटचे सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक मातोश्री येथे बोलवण्यात आलेली होती. त्या बैठकीला आपले शिवसेनेचे दोन्ही उपनेते शरददादा कोळी आणि अस्मिताताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मुंबई येथे बैठकीला गेलो होतो. तर बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केले. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस सोलापूरला आलो त्यावेळेस आम्हाला बातमी समजली की सामन्यामधून की माझी जिल्हा प्रमुख म्हणून निवड झालेली आहे. त्याबद्दल मी सर्व नेत्या लोकांचे मनापासून आभार मानतो.
कशा पद्धतीनं यापुढचा का- कारभार असणार आहे? कारण गेल्या अनेक दिवसांपासून पक्षामध्ये देखील मोठं आव्हान आहे अ, कार्यकर्ते रोखण्याचं, कारण अनेक मोठ्या प्रमाणात गळती होते शिवसेनेमध्ये. कसं रोखणार, काय आव्हान असेल?
मी एक सामान्य तळागाळातून आलेला शिवसैनिक आहे, कारण मी विद्यार्थी सेनेपासून आज विद्यार्थी सेनेमध्ये काम केलं आहे, त्याच्यानंतर विभाग प्रमुख म्हणून काम केलं आहे, उपशहर प्रमुख म्हणून काम केलं आहे, अक्कलकोटचा उपजिल्हा प्रमुख म्हणून आणि दक्षिण सोलापूरचा उपजिल्हा प्रमुख म्हणून पक्षांनी जे जे आपली जबाब जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहेत आजपर्यंत प्रामाणिक आणि निष्ठेनं काम केलेलं आहे. जरी काही लोक नेते गेले असतील, परंतु मी जे लहानपणापासून विद्यार्थी दशेपासून आज शिवसेनेबरोबर आणि मातोश्रीवरती जो निष्ठा मी ठेवलो होतो त्या निष्ठेचं आज मला फळ दिलेलं आहे. राहता राहिला प्रश्न, आज शिवसेनेमध्ये जे गळती वगैरे काय लागले नाही, फक्त शिवसेनेमध्ये असे लोक जात आहेत ज्यांना मातोश्रीने भरभरून दिलंय, उद्धव साहेबांनी भरभरून दिलंय, शिवसेनेने भरभरून दिलंय, असे लोक फक्त शिवसेना सोडून जात आहेत. तर बाकी माझ्यासारखे जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत ते अजून सुद्धा शिवसेनेचंच आहे.
कशा पद्धतीने या पुढच्या का- कालावधीमध्ये पक्षाची बांधणी असणार आहे, कोणते विषय हाती घेऊन आपण काम करणार?
सगळ्यात महत्त्वाचं हे जो सरकार आहे तो मुळात सरकारच आज जो आपल्या महाराष्ट्रामध्ये बसलेला आहे तो सरकार चांगलं काम करत नाही, हे सगळे जनतेला माहिती आहे. आज त्यांच्यामध्येच आज एकनाथ शिंदे साहेब असू दे, अजित पवार साहेब असू दे किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असू दे, त्यांच्याच ताळमेळ नाही. मग त्याच्यामुळं आज उद्धव साहेबांचा जो मुख्यमंत्री म्हणून कार्यकाळ होता त्या कार्यकाळामध्ये उद्धव साहेबांनी जे चांगले निर्णय घेतलेले आहेत ते जनतेच्या तळागाळामध्ये पोहोचू. पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आणि उद्धव साहेबांना मुख्यमंत्र्यासारखे करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू, परंतु शंभर टक्के शिवसेनेचे जो उद्धव साहेबांचं नेतृत्व आहे तो आम्ही पूर्ण दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोटमध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण करू आणि त्यांना न्याय देऊ.
अमर पाटलांसोबत खरं तर आपण गेल्या अनेक वर्षांपासून अ, सोबत आहात, अ, मात्र आता ते गेलेले आहेत, काय अ, त्यांना आव्हान असेल, कशा पद्धतीने?
नाही, अमर पाटलासोबतच असं नाही आहे. मी विद्यार्थी सेनेपासून ज्यावेळेस राज ठाकरे साहेब होते शिव विद्यार्थी सेनेमध्ये, तेव्हा लहू गायकवाड असू द्या, प्रतापभाऊ चव्हाण असू द्या, महेश धाराशिवकर असू द्या, त्यांच्याबरोबर मी विद्या विद्यार्थी दशेपासून काम केलं आहे. त्याच्यानंतर जिल्हाप्रमुख बर्डे साहेब झाले, बर्डे साहेबाबरोबर सुद्धा आम्ही पक्षाशी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्याच्यानंतर टोंगे पाटील साहेब जिल्हाप्रमुख झाले, त्यांच्याशी सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्याच्यानंतर अमर पाटील जिल्हाप्रमुख झाले, त्यांच्या बरोबर सुद्धा एक चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही चांगलं काम केलेलं आहे. मग आता पक्षाने माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जे काही पाठीमागे झालेलं आहे, जे गेलेले आहेत त्यांचा विचार न करता नव्याने आपल्याला शिवसैनिक कसं निर्माण करता येईल, नव्याने पदाधिकाऱ्यामध्ये चैतन्य कसं निर्माण करता येईल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून शंभर टक्के साहेबांनी जो विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. थोडं सांग. ओके.